आपल्याला माहिती आहे ना आपण चोरून लाईट घेले, मग खोक्यात बोर्ड घालायची काय करा. आपल्याला माहिती आहे ना आपण पेले, मग झक मारायची, गाडी साईडला लावून झोपायचं ना. आपल्याला माहिती आहे ना आपल्याला डुकला यायला लागला, आपण गाडी साईडला लावून झोपून घ्या. अपघात होण्याचं कारण काय? आणि हे जे मरण हे देवाचं नाही. ट्रक खाली, उभ्या ट्रक खाली गेला तो. मग एकानं कीर्तन जे महाराज तरुणपणात का जातात, त्याचं उत्तर अध्याय नंबर 18 ओळी नंबर 100. देहाच्या गावा आलिया, जन्मवृत्तीच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जयापरी. तुमच्या कपाळावर जेवढं सटवीना औषध, कोरोनाने पहा मारा तुम्ही, कोरोनाने एवढा धोका दिला, पण ज्या लोकांची गावाला गरज होती ती लोक नेले हो, भजनी बिजनी पार नेले हो. आणि ज्यांना अख्खं गाव कटाळलं होतं आहे तो म्हातारं दवाखान्यात नेल्या नेल्या गाव अख्खं गाव म्हणायचं ते परत येणार नाही, आलंच बा. तिसऱ्याच दिवशी गावात राम राम, कस काय ठणठणीत, आता माळबीळ काढली, अंडे बिंडे हाणतोय, ओके. काय बुवा देवाने कला केली. चांगली चांगली माणसं सप्त्याचा कारभार करणारी, जत्राचा कारभार करणारी नेली हो. आणि ज्यांनी गावांचा बोंग्या केला ते ठुले हो. आमची टोळी पार कमी केली भजन्यांची.